नायलॉन मांजा वापरण्यामुळे सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण होतो. अनेक ठिकाणी रस्त्यावर, विद्युत तारांमध्ये तसेच विविध सार्वजनिक ठिकाणी मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. विशेषतः मांजाचा उपयोग करणं अत्यंत धोकादायक आणि घातक ठरतंय. त्यामुळे अनेक दुर्घटनांचा सामना करावा लागतो. मांजा हा एक मोठ्या धोक्याचं कारण बनला असून अनेक वेळा हा मांजा माणसांच्या गळ्यात अडकतो. तसेच तो पक्ष्यांना, प्राण्यांना आणि इतर जीवांना देखील गंभीर इजा पोहोचवतो. मांजाच्या सर्रास वापरामुळे नागरिकांना त्रास होऊ नये याकरता लोणी पोलीस स्टेशननं मांजा वापराच्या संदर्भात जनजागृती मोहीम राबवली. कोल्हारमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक शुभांगी मोरे, सहाय्यक फौजदार Bhausaheb Awhad, police head constable Pawar आदींनी मांजा दोरा वापरू नये यासाठी जनजागृती केली. नागरिकांना मांजा वापरण्याच्या धोक्यांबद्दल यावेळी माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी या उपक्रमाविषयी अधिक सांगितलंय.
पोलीस स्टेशन हद्दीतील कोल्हार गावामध्ये आपण पतंग विक्री करणारे शिवसाई नेट कॅफे यांच्या येथील दुकानाला भेट दिली व दुकानदार श्री आहेर यांना सूचना दिल्या की नायलॉन मांजा विक्री करू नये, नायलॉन मांजा यावर बंदी आहे. नायलॉन मांजामुळे पतंग उडवणारे मुलं, व्यक्ती हे ज्यावेळेस पतंग तुटतो त्यानंतर तो धागा रोडवर आडवा येतो बऱ्याच जणांचे, त्यामुळं गळे कापले गेलेले, गंभीर इजा झालेला आहे. त्यामुळं आपण यांना सूचना दिलेल्या आहे की नायलॉन मांजा विक्री करायची नाही, पतंग विक्री करा. जे शासनानं मान्यता दिलेली त्याप्रमाणे त्या याची विक्री करून आपला सणसुद्धा साजरा झाला पाहिजे आणि कोणाला विजासुद्धा होऊ नये, असं लोणी पोलिसांतर्फे व अहिल्यानगर पोलिसांतर्फे मी आपल्या नागरिकांना तसेच सर्व पतंग उडवणारे चाहते त्यांनासुद्धा आवाहन करतो की नायलॉन मांजा वापरू नका आणि ज्यामुळं कोणालाही इजा होणार नाही आणि आपला सणसुद्धा आनंदात साजरा होईल.
पुढे केले असेल सांगा.
कारवाई करणं चालू आहे. ज्यावेळेस आम्हाला मिळून येईल ना नायलॉन मांजा त्याबद्दल तर आम्ही कारवाई करणार, जे अद्यापपर्यंत मिळालेलं नाही, परंतु मिळाल्यानंतर नक्कीच कारवाई करू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.